आज शुक्रवार अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस. योहान लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. यहुद्यांनी त्याला दगडमार करावयास पुन्हा दगड उचलले. येशू त्यांना म्हणाला, मी पित्याकडची पुष्कळशी चांगली कृत्ये तुम्हाला दाखवली आहेत. त्यातून कोणत्या कृत्यांमुळे तुम्ही मला दगडमार करता? यहुद्यांनी त्याला उत्तर दिले, चांगली कृत्ये करण्यासाठी आम्ही तुम्हाला दगडमार करत नाही, तर दुर्भाषणासाठी, कारण तुम्ही मानव असून स्वतःला देव म्हणतात. येशूने त्याला म्हटले, तुम्ही देव अस आहात असे मी म्हणालो, हे तुमच्या शास्त्रात लिहिले नाही काय? त्यांना देवाचे वचन प्राप्त झाले त्यांना जर त्याने देव म्हणाले म्हटले तर ज्याला पित्याने पवित्र कार्यास्तव नेमून जगात पाठवले त्या मला मी देवाचा पुत्र आहे असे म्हणण्यावरून तुम्ही दुर्भाषण करता असे तुम्ही म्हणता काय? मी आपल्या पित्याची कृत्ये करीत नसल्यास माझ्यावर विश्वास ठेवू नका, परंतु जर मी ती करतो तर माझ्यावर विश्वास न ठेवला तरी त्या कृत्यांवर विश्वास ठेवा, अशासाठी की त्याच्यामध्ये माझ्यामध्ये पिता व पित्यामध्ये मी आहे हे तुम्हाला ओळखून समजून घ्यावे. ते त्याला पुन्हा धरावयास पाहू लागले, परंतु तो त्यांना हाती न मिळता निघून गेला. मग तो पुन्हा यार्देनच्या पलीकडे योहान पहिला बाप्तिस्मा करीत असे त्या ठिकाणी गेला व तेथे राहिला. तेव्हा त्याच्याकडे पुष्कळ लोक आले. ते म्हणाले, योहानने काही चिन्हे केली नाही खरे, तरी योहानने याच्याविषयी जे काही सांगितले ते सर्व खरे आहे. तेथे पुष्कळ लोकांनी त्याच्यावर विश्वास ठेवला. चिंतन. परमेश्वर सर्वांची मने आणि अंतःकरणे ओळखणारा परमेश्वर आहे. प्रभू येशू ख्रिस्ताविषयी यहुदी अधिकाऱ्यांची विचारसरणी काय होती याच्याविषयी आजच्या पहिल्या वाचनात यिर्मया संदेष्टा आपल्या भक्तीद्वारे आपणास सांगतो आणि आजच्या शुभवर्तमानातून तोच द्वेष प्रभू येशूविषयी प्रकट करण्यात आला आहे.
जसजसा पवित्र आठवडा जवळ येतो तसतसे आपणास कळू लागते की प्रभू येशूविषयी यहुदी अधिकाऱ्यांमध्ये द्वेषाची भावना वाढत चालली होती. प्रभू येशूचा तिरस्कार करणे आणि त्याला दगडमार करून ठार करणे हीच त्याची तीव्र इच्छा बनली आहे. प्रभू येशू त्यांच्यासमोर सतत स्वतःला प्रकट करतो की तो देवाचा पुत्र आहे आणि त्यांना खात्रीलायकरित्या सांगतो, मी माझ्यावर नव्हे तर माझ्या कृत्यांवर तुम्ही विश्वास ठेवा, अशासाठी की माझ्यामध्ये पिता व पित्यामध्ये मी आहे हे तुम्हाला ओळखून समजून घ्यावे. यहुदी अधिकारी हे ओळखण्यास खूपच कमी पडतात, म्हणून ते त्याला मारू इच्छितात. येथे प्रभू येशू ख्रिस्ताबरोबर दुसरा एक ग्रुप आहे जे त्याला ओळखतात आणि त्याच्यावर विश्वास ठेवतात. मी कोणाबरोबर आहे? विश्वास ठेवणाऱ्या लोकांबरोबर की विश्वासहीन लोकांबरोबर?